नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं तुपाटणं. तीच अवस्था आज सुरेश कुटे यांची झालेली आहे. सुरेश कुटे म्हणलं तर एका दशकामध्ये, या दशकामध्ये सगळ्यात श्रीमंत असलेला माणूस म्हणून या बीड जिल्ह्यात त्याची ओळख होती किंवा महाराष्ट्रात त्याची ओळख झाली होती. परंतु एका ITच्या धाडीमुळं सुरेश कुटेंची जी काही परिस्थिती झालेली आहे, एका ज्ञानराधा पतसंस्था मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी गेली, तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज बंद पडली, जवळपासच्या जवळ गुड मॉर्निंग नावाची त्यांची डेअरी बंद पडली, पशु आहाराच्या संदर्भातून निर्माण केलेला स्वप्न धुळीला मिळालं आणि या प्रकारच्या सगळ्या गोष्टींचा आज अट्टाहास म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे यालाच म्हणता येईल, तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं तुपाटणं. खऱ्या अर्थानं 2-3 दिवसापासून मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओवर आपलं लक्ष केंद्रीकरण होतं. हे लक्ष केंद्रीकरण ह्याच्यासाठी गरजेचं होतं की ज्या पद्धतीनं विमलताई मुंदडा यांनी आपल्या 25 वर्षाच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीचा संघर्ष निर्माण केला आणि सर्वसामान्य जनतेला पर्यंत आपल्या सोयी आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांच्या जन्मदिना दिवशी त्यांचा गौरव करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. कारण की जे काही गोष्टी पडद्याच्या समोर नाही आहेत त्यांना पडद्यासमोर आणणं गरजेचं आहे. विमलताईचे कामं निश्चितपणे महाराष्ट्रासाठी एक लक्षद्वीप कामं होती, एक चांगली उच्च प्रतीची कामं होती, परंतु त्यांना उजाळाही देणं आवश्यक असतं. आणि त्याच पद्धतीने आज म्हणजे 15 तारखे आज रक्षाबंधनाच्या माध्यमातून केलेला व्हिडिओ सुद्धा तो तितकाच महत्त्वाचा आहे. कारण की गलितगात्य असणाऱ्या महिला की ज्यांचं कोणीच वाली नाही आहे आणि या वाल्यांसाठी कोणीतरी वाली व्हावं या उदात्त हेतून हा केलेला व्हिडिओ. कारण की सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मांडण्यासाठीच मी मंथनची सुरुवात केलेली आहे आणि या सर्वसामान्यांच्याच प्रश्नाच्या माध्यमातून सुरेश कुटे हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळे माझे दोन विषय थोडेसे बाजूला गेले आणि त्या विषयांच्या मागेही तेवढंच मर्म आहे. त्यामुळं माझ्या जितक्या माझे चाहते आहेत, माझे जितके मला स्वतःचा एक परिवाराचा भाग म्हणून पाहतात, त्यांना हात जोडून विनंती आहे की कमीत कमी ते दोन व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा.
आणि मूळ मुद्द्यावर येतो की ज्या पद्धतीने तेलही गेले तूपही गेले, हत्ती राहिले धुपटणं ही म्हणण्याची वेळ आता सुरेश कुटेंवर आलेली आहे. परंतु या सुरेश कुटेंच्या आडून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आता दडतायत काय, हा एक प्रश्नचिन्ह उभा टाकलाय. कारण मोठ्या झाडाखाली हे छोटे छोटे रोपटे दबून न जाता यांच्यातली खरी जी दडलेली व्यवस्था आहे ना ती उघडली केली पाहिजे. कारण की यांनी दोघांनीही सुरेश कुटेचीच कॉपी करून स्वतःचं पितळ उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न केला आहे. खऱ्या अर्थानं साईराम परभणे जे एक सर्वसामान्य पिग्मी गोळा करणारा माणूस शेवटी एका उच्च प्रभू आणि चांगल्या परिस्थितीमध्ये पोहोचला, तोही आपल्यासारख्यांच्याच जीवावर. बियाणींचं तर घरची परिस्थिती चांगली होती, परंतु पैशाचा अतिहव्यास आणि आपल्या स्वतःचे मनोरंजक कल्प वृक्ष उभं करण्याची जी भूमिका होती त्यांना ती घेऊन बुडाली. मग या सगळ्या गोष्टींच्या मागं सुरेश कुटेंच्या नकला करणारे लोक सुद्धा आज या सन्माननीय आत्ता नवीन आलेले अविनाश बारगळ साहेब म्हणजे या बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी आता या गोष्टीकडे केंद्रीकरण केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं कुठे हा विषय आता ईडीच्या सुपूर्द गेलाय, ईडी या संदर्भात तपास करते, ज्या पद्धतीनं ईडीच्या हातात ज्या पद्धतीचे सुगावे लागतील, ज्या पद्धतीचे परिस्थितीजन्य पुरावे हाताला लागतील, त्या पुराव्यावर सुरेश कुटे आता सुटणार नाहीत. मात्र गेल्या 2 महिन्यापासून हे जे आपलं राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीवर शब्द आणि चिकार शब्द सुद्धा निघत नाहीये, हाच मोठा शोकांतिकेचा विषय. कारण की शेवटी खऱ्या अर्थानं जे बुडलेत ना लोक, या तिघांमध्ये बुडलेले आहेत. अजून याच्यासारखे हातभार लावण्यासाठी रोज एक प्रकरण घडत आहे. आता साई क्रेडिट सोसायटी नावाची एक सोसायटी बंद पडलेली आहे आणि त्या सोसायटीला सुद्धा आता हळूहळू भुंगे लागलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जे सुरेश कुटेंच्या माध्यमातून ज्या नकला आता मार्केटमध्ये सुरू झालेल्या होत्या ना, त्या नकला आता थांबायला पाहिजे. परवा दिवशी माझे मित्र एक प्रतिष्ठित वकील त्यांच्याशी चर्चा करत असताना ते म्हणले, दुबे साहेब इतकं सोपं नाहीये हो. जेव्हा तुम्ही 1 लाख रुपये तुम्ही ठेव म्हणून घेता ना, तर तुम्हाला वर्षाला त्याला 14,000 रुपये, 11,000 रुपये, 13,000 रुपये हे वर्षाला मोजावे लागणार आहेत. याची परिस्थिती या चेअरमनांना नाहीच आहे. आलेला फुकटचा माल स्वतःच्या पतसंस्थेच्या तिजोरीत ठेवायचा, त्या तिजोरीतला पैसा कशा पद्धतीने विनियोग करायचा यांना याची अक्कल नाहीये. फक्त हे थाटामाटात जातात आणि थाटामाटात गेल्यानंतर त्यांचे डोलारे उभे राहणारे डोलारे उद्या जेव्हा त्यांच्यासमोर ग्राहक येतो आणि माझे पैसे द्या, तर तिजोरीतलेच पैसे काढून तुम्हाला परत देण्याची वेळ येते, तेव्हा त्याच्यातले मायनस तुम्ही जमा केलेल्या भागभांडवलातूनच त्याच्यातले पैसे तुम्हाला देण्याची वेळ येते. हे नियोजन नसलेल्या पतसंस्थेचा प्रकार आहे बरं का.
ज्यांनी नियोजन न करता या पद्धतीनं जे म्हणजे कुटेंसारखे किंवा कुटेंसारखे जे प्रयोग करणारे, प्रयत्न करणारे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी ही खूप मोठी उदाहरण आहे. कारण की दुसऱ्याचा पैसा वापरणं म्हणजे इतकं सोपं नाही आहे आणि त्याच्यावर आपले कल्पवृक्ष उभे करणं इतकंही ते आपल्याला झेपण्यासारखं नाही आहे. कारण की येणारा हा पैसा विश्वासावर येत असतो, आपल्या संस्थेच्या वाढीसाठी येत असतो. परंतु ही वाढ न करता त्या गोष्टीत म्हणजे सोन्याची अंडी देणारी कोंबडी जर मिळालेली असेल तर ते कोंबडीच कापून खाण्याची परिस्थिती या मल्टीस्टेटच्या चेअरमनांनी सुरू केली ना, तीच खरी मुळात सगळ्यात मोठा गोता आहे. म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळा. अशाच प्रकारच्या परिस्थित्या उद्भवत आहेत आणि याच पद्धतीनं आल्यानंतर आता कुठं पळून जाऊ, सर्वसामान्य माणसाला तोंड दाखवू का प्रशासनाला तोंड देऊ का येणाऱ्या संकटांना तोंड देऊ, हेच प्रश्न आता या चेअरमनांच्या माथी पडलेले आहेत. तर मूळ विषय होता तो कुटेंचा. तर कुटेंची परिस्थिती सुद्धा याच्यात आता वावगी राहिलेली नाहीये. अर्चना कुटे गायब आहे, कुलकर्णी गायब आहेत आणि यामुळं आज कुटेंना आत बेचैन झालेली कुटे आता शोधू तुला कुठे, हीच परिस्थिती कुटेंवर येऊन पडलेली आहे. कारण की अर्चना कुटेंशी त्यांचा संपर्क होत नाही. अर्चना कुटे कोणत्या परिस्थितीत आहे, आर्यन कुठे कोणत्या परिस्थितीत आहे आणि यशवंत कुलकर्णीने आपल्या आपल्या नावाने काय दिवे लावले, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण की आता या ईडीच्या तपासामध्ये आणि ज्या पद्धतीने एकाकी परिस्थिती झाल्यामुळं आज सगळी परिस्थिती आता संभ्रमावस्थेत आहे ना, आणि वर ईडीचं जे ज्या पद्धतीनं रोज येऊन नवीन नवीन प्रश्नांना उत्तरं देणं आता कुठेंना सहन होत नाही होत आहे का काय, हीच परिस्थिती येऊन पडलेली आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा जर निकाल काढायचा असेल ना, तर शासनाने सरळ या MPID ॲक्टप्रमाणे ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्यांच्या क्लस्टर करावं आणि याला विकायला सुरुवात करावी. कारण की हे विकल्यानंतरच सर्वसामान्य माणसाचे पैसे रिलीज व्हायला सुरुवात होतील. बँकेचं विनाकारण जर व्याज वाढत राहिलं तर ज्या पद्धतीनं कुठेंची मॉर्गेज केलेल्या प्रॉपर्ट्यांवर जर व्याजाचे टप्पे उभे राहिले तर खऱ्या अर्थानं पुन्हा लोकांच्या हातात ते सुद्धा लागणार नाही. तर यामुळं आता ज्या पद्धतीनं या MPID ॲक्टप्रमाणे ज्या गोष्टी आहेत या गोष्टींचा फास्ट ट्रॅक कोर्टाप्रमाणे याचा निकाल लावावा. कारण उद्या जर हे 2-3 वर्ष जर हे प्रकार चालले ना, तर हे आकडे फार मोठे आहेत साहेब, हे आकडे छोटे नाही आहेत आणि याला जो वाढणारा व्याज हे झपाट्याने वाढणार आहे. त्यामुळं हे झपाट्यानं व्याज न वाढू देता याचा निकाल लवकरात लवकर काढून ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन हाताशी धरायचं का ईडी हाताशी धरायची का न्यायव्यवस्थेने स्वतःचे सुमोटो सगळे निर्णय घ्यायचे, हे आता परिस्थिती ठरवली गेली पाहिजे. कारण की या परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त भरडल्या जाणार आहे तो सर्वसामान्य माणूस. कारण की ज्या अपेक्षेने ज्या आकांक्षेने जे पैसे ठेवलेले आहेत ना, त्याच्या स्वप्न फुलवण्यासाठी स्वतःची नवनवीन आशा पल्लवित करण्यासाठी. परंतु आज एक खूप जणाला याच्यातूनही प्राण मुकावा लागलाय आणि या प्रकारे हे प्रकार जरी समोर येत नसतील ना तरी अप्रत्यक्षरित्या लोक बोलून दाखवत आहेत. कारण की सगळ्यात मोठा जो धक्का असतो ना तो पैसे गेलेलाच असतो. आपला स्वप्न बेचिराग झालेला असतो आणि या बेचिराग झालेल्या स्वप्नामुळे जे काही मानसिक दडपण येतं किंवा ज्या परिस्थिती उद्भवतात ना, या उद्भवलेल्या परिस्थिती बहुधा माणसाला या पृथ्वीतलावर राहू देत नाहीत. तीच परिस्थिती आता खूप जणांची झालेली आहे, परंतु कोणी बोलायला तयार नाही. आणि खऱ्या अर्थानं या गोष्टीचा जर उजाळा मिळायचा असेल, या गोष्टीतून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला सोडवायचं असेल ना, तर MPID ॲक्टप्रमाणे ज्या पद्धतीचा फास्ट ट्रॅक खटला हा चालवता येईल ना, त्या पद्धतीनं फास्ट ट्रॅक खटला हा ज्ञानराधाचा चालवावा. आणि जे काही तिरुमलाचे मनी लॉन्ड्रिंगचे प्रकार आहेत, जे काही फॉरेन फंडिंगच्या माध्यमातून, शेल कंपन्याच्या माध्यमातून जे काही आरोप आहेत ते वेगळी दुसऱ्या कोर्टात चालवून सर्वसामान्य माणसाला याच्यातून मुक्त करावं, ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. त्यामुळं आज ज्या परिस्थितीनं हे तपास वेग वाढवला जाईल ना, ज्या पद्धतीने याच्यावरची जी संकल्पना लवकरात लवकर पूर्णपणे स्पष्ट होईल ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला मिळालेला तो दिलासा असेल, एवढीच आशा करतो. नमस्कार.